नमस्कार, Mrs Nashikkar चॅनलवर आपल्या सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आता पापड करायचे, भरपूर प्रमाणात पापड करायचे, त्यासाठी नागली भिजवली आज. आणि म्हणजे हा संध्याकाळचा व्हिडिओ माझा. आणि तांदूळ पण भिजवले, तांदळाचे पण पापड करायचे. आणि बेतही खूप भारी आहे, जेवायला पण कोण कोण आलेलं आहे. तर चला मग व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. नागलीचे पापड करायचे म्हटलं, मग नागली आणायला निघालो. सुरुवातीला नागली आणायला गेलो देवारपाड्याला. पहिले आम्ही चाळीसगाव फाट्याला जायचो, पण इथे पण खूप छान असं दुकान झालेलं आहे. तर तिथून आता नागली आणायला चाललेलो आहोत. तुम्ही पाटी बघितलीच आहे देवारपाड्याची, दुकान पण बघा. नागली घ्यायला.
येस.
नागली नागली चालेल.
दर्शन के.
आणि संध्याकाळी ना थोडासा उशीरच झाला, पाहुणे आलेले होते, गप्पा मारत बसलो म्हणून मग थोडं उशिराच निघालो. 7 वाजले, पण असं वाटतं गावाकडे किती अंधार पडलेला आहे आणि किती रात्र झालेली आहे असं. सिटीमध्ये कसं असतं, 7 म्हणजे काहीच नाही वाटत. आणि चला तर मग आता आणलेलं आहे आणि स्वयंपाक करायच्या आधी म्हटलं नागली मात्र भिजवून घेते, स्वच्छ धुवून आणि भिजत घालायची आहे. खन्ना सरांना म्हटलं द्या आता ही एवढी ओतून म्हटलं पातेल्यात, कारण ती नागली आहे 2 पायली, 2 म्हणजे 14 किलो आहेत, कारण सगळ्यांचे पापडं होणार आहेत इथेच एकाच ठिकाणी. निखिल म्हणजे नैनिशा, निखिल, दीदी माझी सोनू म्हणजे ताई, मी दीदी ताई म्हणते मुलींना, तर त्या दोघींचे आणि आमचे पण, म्हणजे इथे पण थोडेसे ठेवेल चिखलोळला आणि पुण्याला पण घेऊन जाईल. पुण्याला जरा जास्त न्यावे लागतील. आमचं बाळ आहे ना आता <laughs> गुरुबाळासाठी खूप छान असे नागलीचे पापड करायचे आहेत. तर चला नागली भिजत घालते. नागली खूप छान मिळालेली आहे. आजकाल ना नागली चांगली पॉलिश करूनच मिळते, त्यामुळे ना एवढं काही तिचं म्हणजे मेहनत नाही घ्यावी लागत. पहिले कसं होतं, खूप धुवावी लागायची कधी, पहिले तर सुरुवातीला ना कांडावी पण लागायची, बादलीत कांडायचो आम्ही. तर चला एकदम मस्त आहे नागली, 2-3 पाण्याने चांगली अशी धुवून काढते आणि मग नंतर मग तिला भिजत घालते. भिजत घालायला काय झालं आहे, माझ्याकडे आता झाकण नाही आहे, पडे बघूया काय ठेवते मी त्याच्यावर, कारण ना जुगाड करून करून आता इकडे ना यावर्षीचं हे वाळवणाचे पदार्थ होत आहेत. जुना पाट आहे माझ्याकडे, तो स्वच्छ धुतला, तो झाकला आणि त्याच्यावरून कापड ठेवलं. खरं सरांनी ही आयडिया दिली, ते म्हणे अगं असंच कर, झाकण नाही तर असं पण ठेवता येईल ना म्हणे, आपल्याला फक्त भिजवायची मतलब आहे ना. चला म्हटलं चला आपला जुगाड कामात आलेला आहे. तर आता किचनमध्ये जाऊया म्हटलं, तर किचनमध्ये करायचं आहे वेगळंच आज मस्त असं होणार आहे. बेत पण भारी आहे, पुढे बघा तुम्ही काय बेत आहे. तर बेत आहे चिकनचा, आणि चिकन उशीर झाला आहे तरी पण आज चिकन करायचंच आहे, खैरनार सरांना खायचंच होतं, त्याच्यामुळे म्हटलं चला आज करूच या. हा व्हिडिओ माझा एक दिवसाआड टाकते म्हणून हा परवाचा व्हिडिओ आहे. कदाचित तुम्हाला वाटेल की आज कसं काय चिकन, पण ना हे परवाचा व्हिडिओ आहे. वडे केले त्याच्या संध्याकाळचा हा व्हिडिओ आहे. धुवून घेतला आणि कुकरला फोडणी दिली, कांदा लसूण कोथिंबीरचं वाटण केलं आणि कुकरमध्ये छान अशी फोडणी दिलेली आहे. आणि इथे आता हा कुकर शिजतोय, म्हणजे कुकर नाही शिजत, सॉरी, चिकन शिजतंय.
थोडासा उशीरच झालेला आहे. नागली टाकली पाण्यामध्ये आणि लगेचच मग चिकन शिजत घातलं. येताना चिकन घेऊन आलेलो ना दादा, स्वामी, दीदी हे जेवायला येतील. मग आता मसाला वगैरे वाटते आणि नंतर मग चिकनला फोडणी देते. पहिले हे शिजवून ठेवलेलं आहे आणि आज तांदूळ पण भिजत घालायचे पापडांचे. आधी नागली टाकली, आता तांदूळ टाकेल. तर आधी मी ना फ्राय करणार आहे. फ्रायसाठी ना तेल घालते आणि माझ्या अगदी साध्या सोप्या पद्धतीचे फ्राय आहेत. पळ्या तेल घातलं, तुम्हाला जसं वाटलं तसं घाला, कमी अधिक, पण थोडंसं जास्त वापरलं ना छान लागतं. आता हॉटेलमध्ये चमचमीत खातोच की मग घरी करून खायला काय प्रॉब्लेम आहे कधीतरी. तर आता यामध्ये मस्त 2 गड्ड्या लसूण आहे ना ठेचून घेतला, जरा जाडसरच ठेचायचा किंवा मिक्सरला जाडसर दळायचा. फ्राय पीस मस्त करते, पहिले सुरुवातीला करून ठेवून देते, म्हणजे ते छान मुरून जातात आणि चवीला खूप मस्त लागतात. तर पहिले आता फ्राय टाकते करायला. हे तिखट ना फक्त कलरचं आहे, बेडगी मिरचीचं आहे, त्याच्यामुळे ना सगळ्यांना वाटतं की खूप तिखट वापरतात, पण तसं काहीच नाही आहे. लसूण म्हणजे लसूण टाकल्यापासून अगदी मंद आचेवरच गॅस ठेवायचा, म्हणजे छान असं लसूण पण फ्राय होतो आणि चटणी पण आपली जळत नाही आणि त्याच्यामुळे चव पण एकदम मस्त लागते अगदी. मी जे फ्राय पीस करते ना ते तुम्ही नेहमी बघतात, अगदी साधे असतात, जास्त काही तामझाम नसतो आपला. छान परतवून झाले. आता मीठ टाकते, चवीप्रमाणे टाका. मी इथे 1.25 चमचा मीठ टाकलं, कारण शिजवतानाही मीठ टाकलेलं आहे मी. शिजवताना चिकनमध्ये मीठ नक्की टाकायचं, खूप छान चव येते प्रत्येक पीसला. थोडा वेळ वाफ द्यायची, 2-3 मिनटं मस्त होऊन जातात. आता दुसऱ्या गॅसवर ठेवते आणि थोडंसं वाफवते, अगदी 2-3 मिनटं. सुरुवातीला इथे वाफवून झालेले आहेत. तर आता ना भाजी करून घेते. चला आता सगळे पीस छान असे मस्त झालेले आहेत, सगळ्यांना चटणी लसूण लागलेला आहे आणि मस्त असे दिसता पण आहेत. तर आता यांना झाकून देते, म्हणजे झालेत आता हे जवळजवळ.
भाजीला तेल घातलं, नेहमीप्रमाणे वाटण केलं. माझी व्हिडिओ जर तुम्ही नेहमी बघत असाल ना तर चिकन कसं करते, मटण कसं बनवते आणि मसाले कसे वापरते ते पण मी नेहमी शेअर करते. तर इथे फक्त खोबरं, मसाला आणि कोथिंबीर घातलेली आहे आणि लसूण घातला आहे. इतर दुसरं कांदा वगैरे काहीही भाजायची गरज नाही, कारण माझ्या मसाल्यामध्ये ऑलरेडी कांदाही असतो आणि त्यामुळे मिरची पण भरपूर असते. आणि थोडीशी बेडगी मिरची टाकते मी कलरसाठी, एखादा चमचा, कधी कधी टाकते कधी नाही टाकत. तर चला आता मसाला चांगला तेल सुटतो फ्राय झाला की लगेचच आता चिकन पण आपलं होऊन जाईल. भाजी पटकन झाली ना एका बाजूला की म्हटलं भाकरी लगेचच करायला घेईल, कारण ना भाजी झाली की भाकरी गरम गरम असल्या ना मस्त लागतं ना, मग आधी म्हणूनच भाजी करून घेतली. आणि ना डाळ्या आणि कोथिंबीरचं थोडंसं वाटण तयार केलं होतं ते घालते, थोडंसं पाणी घालूनच केलेलं होतं घट्टपणासाठी. आम्हाला पुरेल एवढी भाजी तयार केली आणि चवीपुरतं मीठ घातलं. आता भाजी मस्त उकळेल ना, एका बाजूला आता भाकरी करून घेते. भाकरी करताना ना मी 2 तवे ठेवून भाकरी करायची, जास्त असल्या तर करते, कमी असल्या ना तर एकाच तव्यावर करते. आणि कधी कधी मूड असला ना तर 2 तवे ठेवून पण देते, म्हणजे वेळ बघून मी करत असते कुठलीही गोष्ट. तर गाण काय नाही, हे काय 20-25 मिनटात एवढं सगळं झालेलं आहे. आता भाकरी झाल्या की ते 5-7 भाकरी करायच्या आहेत फक्त, मग तेवढ्या झाल्या की झालं काम. भाकरी झाल्या आहे, आता मस्त जेवायला बसू. कांदे आणले का बाई?
हो.
स्वामी आणि दीदी पुढे आले, ते तांदूळ घेऊन आले, कारण सुनीता म्हटली होती की म्हणजे ताई आमच्या आणि सुनीता तुम्ही त्यांना बघतातच ओळखतातच, माझी सून आणि माझ्या जाऊबाई. तर त्या म्हटल्या की आमच्याकडे आहेत तांदूळ, तर तू दे आता टाकून म्हणे, नंतर बघू म्हणे तांदळाचं काय ते पुढचं पुढे. तर आता ते 2 पायली तांदूळ आहेत, तर तेवढे सगळे आता भिजवते. तांदूळ पण सेम ना आपल्या नागलीसारखं स्वच्छ धुवून घ्यायचे आणि 2 दिवस मी यांना पण भिजवणार आहे आणि नागलीला पण 2 दिवस भिजवणार आहे. म्हणजे मग 2 दिवसात कसं उपसून पण घेता येईल आणि छान होईल, म्हणजे भिजून पण होईल आणि नागली पण अशी चांगली फुलून येईल आणि तांदूळचे पापड पण भिजवल्यामुळे ना चांगले येतात. पाणी अजिबात खाली वाया जात नाही. सगळे गुलाबाचे झाडं लावलेले आहेत आणि त्याला ना वाळलेल्या पानाचं आच्छादन केलेले, सागाचे पानं आहेत ना ते, आणि त्याच्यामुळे काय होतं पाण्याचं इव्हॅपोरेशन पण नाही होत आणि पाणी पण तग धरून धरतात, झाडंही छान राहतात उन्हाळ्याच्या दिवसात. तर मी केव्हाही इथेच जे काही माझं सांडपाणी वगैरे करायचं असेल ना काम तर इथे करून घेते, म्हणजे मग हे पाणी बरोबर जातं. आणि सिंकमध्ये जरी मी भांडे धुते ना तर तो पाईप बरोबर बाहेर काढला आहे आणि त्याच्याबरोबर जवळजवळ 7 ते 8 झाडं रोजच्या रोज पाण्याने भरले जातात आमचे, म्हणजे सीताफळ, कढीपत्ता, आंबा. तर चला आता बोलता बोलता तांदूळ ठेवून दिलेले आहे सेम त्या पद्धतीने जुगाड करून आणि जेवायला आता वाढायला घेतलं मी आणि दीदीने.
मस्त आम्ही सगळ्यांनी छान असं जेवण केलं. मस्त बेत होता आणि हा आवडीचा बेत आहे आमच्याकडे सगळ्यांचा. चिकन कसं झालं होतं दीदी?
एकच नंबर.
हां, दीदीला खूप चिकनची भाजी पण आवडली, सगळ्यांना आवडली. मस्त छान जेवण झालं आणि आता आमचं सगळं काम आवरून झालं आणि आज दीदी मदतीला होती ना म्हणून पटकन झालेलं आहे. तर हे बघा, हे बघा, आम्ही नात आजा दोघी. <laughs> आज दीदी मदतीला होती म्हणून पटकन आवरून झालेलं आहे. आणि इथपर्यंतचा व्लॉग मी आपल्याला शेअर केलेला आहे. संध्याकाळचा व्लॉग आहे हा. तर तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला ना, चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया छानशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.